शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास करून आपल्या सर्वांसाठी बनवलेला आहे. विशेष करून आपल्या सर्वांना नक्कीच विनंती करतो, इतर व्हिडिओ पूर्ण बघा अथवा न बघा, परंतु हा व्हिडिओ 100% पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी यावर्षीचा एक प्रकारचा अंदाज कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आहे की कुठपर्यंत कापसाला बाजारभाव मिळू शकतो किंवा सद्यस्थितीला या वर्षाचे कापसाचे गणित काय. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक विनंती नक्कीच करतो, आपण जर पहिल्यांदा आपले यूट्यूब चॅनल बघत असाल तर अवश्य आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि विशेष करून तुमच्या सर्वांसाठी आवर्जून सांगतो की गेल्या 3-4 वर्षापासून आपण दररोज दैनंदिन कापसाचे बाजारभाव टाकत होतो, परंतु ते दुसऱ्या चॅनलवर टाकत होतो. हे नवीन चॅनल आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला हजारो लोकांच्या शेतकऱ्यांच्या मुलाखतीसुद्धा बघायला मिळेल आणि याच्या अगोदर अनेक प्रकारच्या मुलाखतीसुद्धा जुन्या चॅनलवर होत्या. तर शेतकऱ्यांसाठी घडणारी प्रत्येक घडामोड आपल्या चॅनलवर टाकण्यात येणार आहे. तर प्रत्येकाने आपले चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. विशेष करून आपण कापूस उत्पादक शेतकरी आहे, आपल्याला कमीत कमी या वर्षीचं जे काही उत्पादन आहे हे उत्पादन बघता कुठपर्यंत कापसाला भाव अपेक्षित आहे, आपल्याला काय वाटतं प्लीज कृपया कमेंट करा. कोणता भाव मिळाल्यास कमीत कमी शेतकऱ्याचा उत्पादन खर्च निघेल 100% प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंट नक्की करा, या व्हिडिओला लाईक करा. चला जास्त वेळ न लावता सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, खास करून यावर्षी कापसाला गेल्या मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये तरी जास्तीत जास्त भाव मिळण्याची शक्यता आहे. त्याचे मुख्य कारण आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मुख्य कारणामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे यावर्षीची जी काही वातावरण आहे, परिस्थिती आहे, विशेषतः महाराष्ट्रात तर संपूर्ण महाराष्ट्राभरामध्ये यंदा अति पाऊस झालेला आहे आणि या कारणाने त्या ठिकाणी काय झालेलं आहे की शेतकऱ्यांच्या कापसाचं, कपाशी पिकाचं खूप अतोनात नुकसान झालेले आहे आणि उत्पादनामध्ये मोठी घट येणार आहे हे निश्चित आहे, तुम्हाला पण मान्य आहे. त्यानंतर विशेषतः फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण म्हणजे देशाचा जर विचार केला तर देशभरामध्ये यावर्षी पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि विशेषतः जागतिक उत्पादनाबाबत सुद्धा ताजी अपडेट अशी की जागतिक उत्पादनसुद्धा घटण्याची शक्यता आहे आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम काय होणार आहे की कापसाची मागणी वाढू शकते आणि याच्यामुळेच आणि विशेषतः आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा मागणी आता यावर्षी टिकून राहणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून कापसाचे बाजारभाव वाढायला मदत होईल. त्याच्यानंतर मित्रांनो, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी कापसाच्या हमी भावातसुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. हे कारण आहे यावर्षी कापसाच्या दरामध्ये सुधारणा होऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्रात सद्यस्थितीला जे काही निवडणुका लागलेल्या आहे आणि या निवडणुका आता येत्या काही दिवसातच होतील, तर या अनुषंगाने सुद्धा शेतकरी वर्ग हा नाराज होता कामा नये यासाठी विशेष काळजीसुद्धा घेतल्या जाऊ शकते. म्हणून आणि मागच्या जे काही निवडणुका झाल्या लोकसभेचे त्यामध्ये शेतकऱ्यांचा जो मुद्दा होता, कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असो, या सर्व गोष्टीचा जे काही थेट फटका निवडणुकीवरती मतदानावरती प्रभाव होताना दिसला होता. म्हणून आता समोर डोळ्यावर म्हणजे काय निवडणूक आहे, म्हणून त्या अनुषंगाने सुद्धा शेतकऱ्यांसाठी कापसाचे बाजारभाव हे वाढत कसे राहील यासाठी प्रयत्न केला जाऊ शकतो मित्रांनो. आणि विशेषतः आपण बघतोय की म्हणजे प्रत्येक वर्षी सारखा भाव नसतो किंवा दर 2-3 वर्षानंतर कापूस भावामध्ये चढ उतार येत असतो. गेल्या 2 वर्षाचा जर विचार केला तर कापूस भाव कमी होता, परंतु आता कुठेतरी सर्व घटकाचा जर विचार केला तर यावर्षी कापूस भाव वाढीसाठी अनुकूल वातावरण आहे. यावर्षी कापसाला तेजी येण्याची शक्यता जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, खास करून तुमच्या सर्वांसाठी हे 4-5 घटक सांगितले की या माध्यमातून यावर्षी कापसाचे बाजारभाव वाढू शकतात असा एक प्राथमिक अंदाज आहे. तर मित्रांनो, विशेष करून म्हणजे कुठपर्यंत वाढू शकतात तर ज्या मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये तर त्या ठिकाणी कमीत कमी 1000-1500 रुपयाचा भाव तर वाढणार आहे. जास्तीत जास्त जर मागणी वाढलीच तर कमीत कमी 3000 रुपयापर्यंत सुद्धा मागच्या वर्षीच्या तुलनेत कापसाचे बाजारभाव यावर्षी वाढू शकतात. तर ही शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची ताजी अपडेट आहे. तरी पण शेतकऱ्यांनी नक्कीच त्या ठिकाणी आपल्या जे काही कापूस आहे तर तो टप्प्याटप्प्याने विक्री करण्याचा निर्णय घेतल्यास शेतकऱ्यांना ॲव्हरेज चांगला भाव मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या सगळ्या गोष्टीवरती काय वाटतं प्रत्येकाने कमेंट करा आणि विशेष करून त्या ठिकाणी इथून पुढे दररोज आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून कापसाचे बाजारभाव रोजची ताजी अपडेट काय ती आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांच्या मुलाखती, व्यापाऱ्याच्या थेट मुलाखती पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि प्रत्येकाने कमेंट करा तुम्हाला काय उत्पन्न बघता तुम्हाला कापसाला काय भाव अपेक्षित आहे, जे की तुम्हाला कमीत कमी कापूस परवडेल या भावामध्ये विक्री करायला. कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.